मॅडम नमस्कार नमस्कार शिरगाव पंचायत समिती गणातून आपण निवडणुकीला उभे आहात यापूर्वी पोफळी ग्रामपंचायत सरपंच म्हणून आपण कामगिरी केलेली आहे आणि चिपळूण तालुक्यातील पूर्व विभागातील एक महत्वाची लढत म्हणून याकडे पाहिलं जात आहे तर काय सांगाल आपण याबाबत नमस्कार मी सौ स्नेहा अभिषेक साळवी शिरगाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी ह्या घड्याळ्या चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे आणि ग्रामपंचायत मध्ये जेव्हा दोन हजार सोळामध्ये मी सरपंच असताना अनेक विकासाची कामं केलेली आहेत पहिला आपण पाण्याचा प्रश्न सोडवला आहे कासारखड हा असा धनगरवाडा आहे जिथे आज तगत कोणी पोचलेला नाहीये तिथे आपण पिण्याच्या पाण्याची लाईन आपण तिथे दिलेली आहे स्ट्रीट लाईट गावात आपण बसवल्या आहेत अशी विकासाची भरपूर आपण कामं केलेली आहेत सदस्यपदी असताना आणि सरपंचपदी असताना आपण सरपंच पदी काम केलेलं आहे आता आपल्याला पंचायत समितीमध्ये जाण्यासाठी आपण निवडून तर एक काय फरक जाणवतो यामध्ये आणि आपले प्रतिस्पर्धी या ठिकाणी उमेदवार आहेत एक वेगळी गरज पाहिली जाते याच्याकडे या सर्व बाबत आपलं काय मत आहे सरपंच पदी असताना नुसता गावाचा विकास होत होता आता पंचायत समितीसाठी उभी राहिली आहे विकास तर मग माझ्याकडे आणि माझ्या जबाबदारी माझ्यावर वाढलेली आहे विकासाची तर मी ती निश्चित पूर्ण करेन एकंदरीत असं म्हणजे चर्चेचा एक, एक सूर आहे की म्हणजे घराणेशाहीचा आरोप आपल्यावर केला जातो विरोधकांकडून आणि याबद्दल आपली प्रतिक्रिया तर काय सांगा घराणेशाहीचा विषय हा येतच नाहीये कारण जेव्हा आमचे सासरे दादासाहेब साळवी जिल्हा परिषद सदस्य होते त्याच्यानंतर आम्ही भरपूर जणांना संधी दिलेली आहे जिल्हा परिषद असली पंचायत समिती असो अनेक जणांना आम्ही संधी दिली आहे मग ह्याच्यात घराणेशाहीचा प्रश्न आला कुठे आणि माझा कौल हा ज सर्वसामान्य जनतेतनं आलेला आहे माझी इच्छा नसतानाही लोकांनी मला त्यांच्या ह्याच्यातनं मला कौल दिलेला आहे की त्यांनी माझी विकासाची कामं बघितली असतील त्यांना ते आवडलं असेल त्याच्यामुळे माझं नाव त्यांनी सुचवलंय ह्याच्यात हो घराणेशाहीचा विषय येतच नाही आहे विरोधकांच्या प्रचारादरम्यान त्यांच्याकडे दुसरे कुठे मुद्दे नसल्यामुळे कदाचित हा घराण्याशाहीचा विषय ते उपस्थित करत असतील विरोधक हा मुद्दा उपस्थित करून जनतेची दिशाभूल करतायत आणि येत्या पाच फेब्रुवारीला जनता त्यांना पुरेपूर उत्तर देतील विकासाचा काय अजेंडा विकासाचा अजेंटा असा आहे की ही रस्त्याची व्यवस्था खूप दुर्व्यवस्था झालेली आहे सय्यदवाडी अगदी शिरगाव पर्यंत तर तो पहिला मी आ, काम करण्याचा नक्की प्रयत्न करेन गुंबारली तुमच्या अखत्यारीमध्ये हो हो काय झालंय गेली अनेक वर्ष त्या घाटातला रस्त्याचा प्रश्न बिकट झालेला आहे आताही तुम्ही बघितलं तर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत तो।, तो रस्ता तुम्ही सुस्थितीत आणणार आहात का नक्कीच त्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे कारण आता भरपूर अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे तर जसं मी सांगितलं की रस्त्याचं मी पहिलं काम करणार आहे तर त्याच्यामध्ये घाटाचं पण मी नक्कीच पहिलं काम करणार आहे विद्यमान आमदार शेखर निकम आणि पूर्व भागातील ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते यांच्या माध्यमातून विकास कामं आपण ह्या गावोगावी केलेली आहेत त्यां शेखर सरांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि ह्याच्या पुढेही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महिला सक्षमीकरण असेल किंवा जे बेरोजगार आहे त्यांना रोजगार देण्याचं मी नक्की प्रयत्न करेन आणि ह्याच ह्यासाठी मला जनतेचा प्रतिसाद हवे आणि त्यांचा पाठिंबा हवे मी स्वतः स्नेहा साळवी पंचायत समिती शिरगाव गणातून उभी आहे घड्याळ ही निशानी आहे तसेच जिल्हा परिषदसाठी नेहा रहाटे या देखील उभ्या आहेत तर मी जनतेला आवाहन करत आहे की त्यांनी भरघोस मतांनी आम्हाला विजयी करावं